महाराष्ट्रातील सातारा जिल्ह्यातील कराड तालुक्यात वसलेले शेरे गावातील ओम शिव गोरक्षनाथ मठ एक शांत आणि धार्मिक महत्त्व असलेले गाव आहे. ओम शिव गोरक्षनाथ मठ हा नाथपंथाशी संबंधित असून भगवान शंकराचे रूप मानल्या जाणाऱ्या गोरक्षनाथ यांची येथे पूजा केली जाते. नाथ संप्रदाय हा योग, तंत्र, भक्ती आणि साधना यांचा समन्वय करणारा संप्रदाय आहे. यांचे संस्थापक आद्य गुरु गोरक्षनाथ मानले जातात. मठाचा इतिहास शेकडो वर्ष जुना आहे. स्थानिक लोककथानुसार गोरक्षनाथ यांनी येथे तपश्चर्या केली होती, त्यामुळे या ठिकाणी धार्मिक महत्त्व प्राप्त झाले. मठाचे स्थापत्य साधे आणि शांततामय आहे. वातावरण भक्तांना ध्यान धारणेसाठी अनुकूल आहे. महाशिवरात्री हा मुख्य सण असून यावेळी हजारो भाविक मठात येऊन भगवान शंकर आणि गोरक्षनाथ यांची पूजा करतात. शेरे मठातील कौल लावण्याची प्रथा ही खूप प्रसिद्ध आहे. अनेक भाविक आपल्या समस्या सोडवण्यासाठी येथे येतात. कौल लावून गोरक्षनाथाकडून मार्गदर्शन मिळवतात. मठाचा परिसर हा निसर्गरम्य आणि शांततापूर्ण वातावरणासाठी ओळखला जातो. व्हिडिओ आवडल्यास आपल्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.